भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं आहे. एक F-16 विमानही आपण हाणून पाडलं आहे आणि पायलटलाही जिवंत पकडलं आहे. अशाच 8 मेला रात्री 11 वाजता अजून 10 न्यूज आमच्या हाती लागलेल्या आहेत, त्या खालीलप्रमाणे आहेत. पहिली न्यूज म्हणजे बिथरलेल्या पाकिस्तानकडून जम्मू विमानतळावर टार्गेट करत ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पाकच्या हल्ल्यानंतर भारताची डिफेन्स सिस्टीम सक्रिय झाली आहे. भारतानं पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देत 8 ड्रोन पाडल्याची माहिती समोर आली आहे. तसेच पाकिस्तानचा प्रचंड भरवसा असलेला F-16 मिसाईलसुद्धा पाडलाय. दुसरी महत्त्वाची न्यूज म्हणजे IPLची मॅच रद्द करावी लागली आहे. आज पंजाब आणि दिल्लीमध्ये सामना रंगला होता. पाकिस्तानच्या हल्ल्याच्या भीतीने IPLची मॅच रद्द करण्यात आली आहे. तिसरी न्यूज म्हणजे मॅच रद्द झाल्यानंतर खेळाडूंना विचारण्यात आलं की तुम्हाला भीती वाटते का, तर खेळाडू म्हणाले की आम्ही भारतात आहोत, त्यामुळे भीती कसली, आम्हाला तर अभिमान वाटतोय. चौथी न्यूज म्हणजे भारताच्या हद्दीत रात्रीच्या वेळी पाकिस्ताननं जम्मू शहरात ड्रोन हल्ला सुरू केला आहे. त्यानंतर जम्मूमध्ये कंप्लीट ब्लॅकआउट करण्यात आले आहे आणि सायरन वाजवून लोकांना सावध करण्यात आलं आहे. पाचवी आणि महत्त्वाची न्यूज म्हणजे पाकिस्तानच्या हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी NSA सोबत तातडीची बैठक सुरू केली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासह महत्त्वाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित आहे. यामध्ये भारत पाकिस्तान युद्धाची घोषणा केली जाऊ शकते. सहावी न्यूज, देशात आता राजस्थान, जम्मू काश्मीर, पंजाबमध्ये पूर्णतः ब्लॅकआउट करण्यात आला आहे. त्यानंतर या प्रदेशाचा ताबा लष्कराने घेतला आहे. दरम्यान भारताची डिफेन्स सिस्टीम S-400 सक्रिय करण्यात आली आहे. या माध्यमातून भारताने पाकिस्तानचे अनेक ड्रोन हवेतच लक्ष्य केल्याचं पाहायला मिळतंय. जसं आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, S-400 ही रशियानं आपल्याला दिलेलं एक सिस्टीम आहे, ज्यानुसार ड्रोन, विमान आपण हवेतच उडवू शकतो आणि त्यांना निष्क्रिय करू शकतो. सातवी न्यूज सांगतो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमालीचा वाढला आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर आता हा तणाव टोकाला पोहोचला असून दोन्ही देशांकडून हल्ले प्रतिहल्ले केले जात आहे. आठवी न्यूज म्हणजे पाकने भारतातील आणि पश्चिम भारतातील 15 लष्करी तळांवर ड्रोन आणि मिसाईलचा वापर करून हल्ले केले आहेत. भारतीय लष्कराकडून याबाबतच अधिकृत माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे आता भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर दिल्लीतील सर्व कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्यात, तर सुट्टीवर असलेल्या जवानांना देखील ड्युटीवर बोलावून घेण्यात आलंय. यामुळे आता भारत आणि पाकिस्तानमध्ये टोकाचा संघर्ष सुरू झाला आहे. या संदर्भात इंडियन आर्मी एक्सच्या माध्यमातून कंटिन्युअस अपडेट आपल्याला देत आहे. आता एक अपडेटही आले की हाऊस the जोश. आणि नेमकंच हातात आलेल्या न्यूजनुसार INS विक्रांतने पाकिस्तानच्या पोर्टवर सुद्धा हल्ला केलेला आहे. त्याचा हा भीषण व्हिडिओ आपण इथं बघू शकतो. सोबतच भारतीय हल्ल्यानंतर पाकिस्तानची काय अवस्था झाली आहे, पाकिस्तानचे रोड, तिथले सायरन, या गोष्टी सुद्धा आपण या शेजारच्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. अशा परिस्थितीत प्रत्येक नागरिकाने भारत आणि भारतीय आर्मीच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. जय हिंद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.